माझ्या कल्पना भन्नड असतात मात्र मनपा प्रशासनाच्या त्या पछरी पडत नाहीत सरकारमधील लोक बैलासारखे मान खाली घालून काम करतात अशी खंत केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरींनी यांनी व्यक्त केली आहे नागपूर महानगरपालिकेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या महापौर इनोव्हेशन पुरस्कार प्रदान सोहळ्यात ते बोलत होते आता तर मी मला माझ्या त्यामुळे मला कोणी आउट ऑफ बॉक्स सरकारमध्ये मदत करत नाही कार्पोनिव्हल तर कोणीच करणार नाही तुम्हाला कारण ते जसे बैल एका चाकोरीने चालतात ना तसं सरकारमध्ये शिकू लागेल तसंच तसं चालायचं खाली वगैरे बाहेर तिकडे तिकडे बघायचं नाही त्यामुळे हे कोणी प्रयोग करत नाही युरिनमधून अमोनियम सल्फेट निघतो नायट्रोजन आहे आणि त्याचा उपयोग जर केला तर आपण युरिया इन्कोर्ट करतो म्हणजे या देशातल्या सगळ्यांची लघवी जर आपण बॉटलमध्ये एकत्रित केली तर आपल्याला युरिया इम्पोर्ट करायची वेळ येणार नाही एवढी त्याच्यात ताकद आहे